गेल्या 9 वर्षांपासून निस्वार्थ सामाजिक कार्यातून जनतेच्या मनात घर करणारे भाजप पदाधिकारी समाधान देवरे यांना आता प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ नागरिकांचा ठाम आणि भावनिक पाठिंबा मिळू लागला आहे. अशोकनगर येथील महारुद्र ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने समाधान देवरे यांनी प्रभाग 10 मधून उमेदवारी करावी यासाठी लागणारी निवडणूक अनामत रक्कम स्वतः पुढाकार घेऊन जमा करण्यात आली. ही रक्कम रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी गोपीनाथ गाडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. या निमित्ताने बुधवारी सकाळी वृंदावन हॉटेल, पिंपळगाव बहुला येथे आयोजित बैठकीत ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या बैठकीत उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांनी येणाऱ्या महापालिका निवडणुकीत समाधान देवरे यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहू असा एकमुखी निर्धार व्यक्त करत या निवडणुकीत समाधान भाऊ देवरे हेच ज्येष्ठ नागरिकांचे समाधान करतील अशी भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली, भावूक झाले.
भरघोस यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत त्यांनी या सर्वांचा सत्कार केला. यथोचित सन्मान देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम समाधान भाऊंनी केलेले आहे. आणि म्हणून सिद्ध हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी आमच्या वयाने सुद्धा लहान असलेले समाधान भाऊ त्यांना आशीर्वाद देण्यासाठी हा आमचा ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. स्वयंस्फूर्तीने, स्वइच्छेने या ठिकाणी त्यांनी निधी गोळा करून समाधान भाऊंचं जे काही डिपॉझिट लागतं ते सुद्धा आम्ही आमच्या सहभागाने भरणार आहोत. अशा या व्यक्तिमत्वाला आम्ही नेहमीच पाठिंबा देऊ आणि येणाऱ्या 16 तारखेला आम्हाला आमची प्रतिष्ठा जपायची आहे, म्हणून आमची निष्ठा ही समाधान भाऊंवर राहील आणि 16 तारखेला आमची जी निष्ठा आहे ती नक्कीच फळाला येईल, नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला यश मिळेल. समाधान भाऊंनी केलेलं कार्य, समाधान भाऊंनी दिलेले उपदेश किंवा आदेश ते आम्ही नक्कीच मानू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होईना वाटा उचलून येणाऱ्या निवडणुकीत आपण तर त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत, पण त्यांचं डिपॉझिट सुद्धा आपण ज्येष्ठ नागरिकांनी भरायचं ठरवलंय आणि त्यांना विक्रमी मतांनी विजयी करायचं ठरवलंय. हा एक निर्धार निर्धार निर्धारच राहील आणि आपले भाऊ अतिशय अतिशय प्रचंड मताने निवडून येतील आणि ह्या समाजासाठी, ह्या आपल्या प्रभागासाठी अतिशय रात्रंदिवस तळमळीने कार्य करतील याची मी रायगड प्रतिष्ठानतर्फे सर्व ज्येष्ठ नागरिकांना ग्वाही देतो.
आणि त्यांचं कार्य हे अतिशय चांगल्या पद्धतीने राहील. परत एकदा ग्वाही देतो. जय हिंद.
सुरेश भिला भांबरे, सिद्ध हनुमान सेवा भजनी मंडळाचा एक सदस्य म्हणून बोलतो. ते आम्ही हे ज्येष्ठ नागरिक जमलेले हे खास भाऊंसाठी जमलेलो आहे आणि न आमंत्रण देता हे ज्येष्ठ नागरिक इथं आलेले आहेत, मनापासून आलेले आणि भाऊंना आम्ही पुरेपूर साथ देऊ शेवटपर्यंत आणि भाऊ आमचं समाधान भाऊ आमचं समाधान नक्कीच करतील, एवढं बोलून मी थांबतो.
चंद्र कारभारी पळवे, राहणार सावरकर नगर. आज या ठिकाणी 250 ते 300 ज्येष्ठ नागरिक जमा झालेले आहेत. या सर्वांनी आणि समाधान भाऊंना निवडून आणण्याचा संकल्प केलेला आहे. संकल्पच नाही तर त्यांच्या पेन्शनमधून त्यांनी आणि समाधान भाऊंचं डिपॉझिट भरण्याची तयारी दाखवलेली आहे, सुपूर्त केलेले आहेत. तेव्हा समाधान भाऊ काही करून आणि आम्ही त्यांना निवडून आणणारच. इतर लोकसुद्धा त्यांना सहकार्य देण्याकरता उत्सुक आहेत.
आभार मानायच्या अगोदर एकच विनंती करायची की ताईंनी नक्कीच विचार करण्याचं मनात ठेवलेलं आहे, आता नाही सांगतायत पण ठरवलेलं आहे. तर एकच सांगायचं असं आहे की समाधान भाऊ बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार असतील त्या सर्वांसाठी तुम्ही मदत करा अशी माझी सर्वांना विनंती.
दरम्यान या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. रायगड प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा शाल देऊन सन्मान करण्यात आला. कोरोना काळात समाधान देवरे यांनी केलेल्या सेवाभावी कार्याची दखल घेत ज्येष्ठ नागरिकांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याने समाधान देवरे यांचे डोळेही पाणावले. यावेळी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ज्येष्ठ नागरिकांची सेवा करण्याचं मानस मी जपेन, असे भावनिक शब्द समाधान देवरे यांनी यावेळी व्यक्त केले.
या ठिकाणी कालपर्यंत त्यांनी मला कुठली गोष्ट माहिती होऊ दिली नाही आणि कुठंतरी एक कोंब उगला आणि एका मंत्र्याने ठरवलं की भाऊंनी जे कार्य केलंय, आपल्याबरोबर ते काही माणसं गेले, त्यांचे विचार असे झाले, काही ज्येष्ठ नागरिक आपल्यातून सोडून गेले, पण गेलेला आपल्यावर आलेला काळ, कोरोना काळातलं काम त्यांनी स्मृतीत डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांनी एक निश्चय केला की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये समाधान भाऊंचं डिपॉझिट आम्ही भरणार. जेव्हा मला माहीत झालं ताई, खरोखर मी जनतेची जी सेवा केली त्याचं प्रायश्चित्त म्हणून या नागरिकांनी माझ्या पाठीशी एवढे नागरिक आहे मला माहीत झालं. सेवा वाया जात नाही ताई. जेव्हा मला माहीत झालं की हे नागरिक एवढ्या अपेक्षेने माझ्याकडे पाहतात, मी एवढंच सांगतो, यांच्या कुठल्याही जेवढं काही यांनी माझ्यावर स्वप्न पाहिले ताई, माझ्या रक्तात थेंब आहे, माझ्या शरीरात थेंब असेपर्यंत यांची सेवा करत राहील, एवढंच सांगतो.
मला माहीत नाही, पण मी तुम्हाला ताईंच्या साक्षीने सांगतो, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, तुमचा शब्द वाया जाऊ देणार नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुमची सेवा करेल एवढं सांगतो, थांबतो.
यावेळी आमदार सीमा हिरे यांनी ज्येष्ठ नागरिकांनी राबवलेल्या या उपक्रमाचं कौतुक करत ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी समाधान देवरे नेहमीच पुढे राहिले आहेत. भाजप पक्षश्रेष्ठींसह आम्ही सर्वजण त्यांच्या उमेदवारीसाठी अनुकूल आहोत, असे स्पष्ट मत मांडले.
वेगळा आहे. आणि इथे आल्यानंतर मी स्वतः सुद्धा भावनिक झाले, कारण आपण सगळेजण खरं तर रिटायर आहात, ज्येष्ठ नागरिक आहात, तरी सुद्धा आपण आपल्या पदरचे पैसे देऊन इथले समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी आपण डिपॉझिट जमा करत आहात, हे मी पहिल्यांदाच पाहिलेला असा खरं तर उपक्रम आहे. कारण आपण बघतो की ज्यावेळेला निवडणुकीला उभं राहायचं म्हटल्यावर त्या उमेदवाराला अगदी इकडून तिकडून पैसे आणून पण अनेक कार्यक्रम असेल किंवा मतदारांना काही ना काही आपल्याला उपक्रम घ्यावे लागतात आणि हे सगळं बाजूला सारून आपण तुम्ही मदत करत आहात, हे मला ऐकून खरोखर खूप आनंद झालेला आहे. समाधान भाऊ देवरे हे मागच्या वेळेस देखील महानगरपालिकेची निवडणूक लढले होते आणि निवडणूक लढायची होती आणि आता देखील ते इच्छुक आहेत. ते 8 ते 9 वर्षापासून नगरसेवक असो नसो, परंतु मगाच मी सांगितलं की ते काम करत आहेत. आपल्या प्रभागामध्ये जिथे निर्माल्य असेल तिथे निर्माल्य संकलन करणं, आताही त्यांनी कॅलेंडर वाटले किंवा जे काही धार्मिक कार्यक्रम असतात त्यामध्ये सतत ते पुढे असतात. त्यांचे उपक्रम सांगायला लागले तर आपल्याला खरोखर वेळ खूप कमी पडेल. आणि खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्याची सुविधा असेल किंवा इतर एक कार्यक्रम असतील, हे त्यांच्या माध्यमातून सतत राबवले जातात. बऱ्याच कार्यक्रमानंतर मी त्यांना म्हटलं, अहो तुम्ही ज्येष्ठ नागरिकच होऊन गेले की त्यांचे सभासद झालेले आहात. परंतु अशा पद्धतीने आपल्या लोकांमध्ये राहून, आपल्यामध्ये मिसळून आपल्या काय समस्या असतील, आपले काय प्रश्न असतील, हे सतत त्यांनी नेहमी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही बघत आहात की प्रभाग 10 यामध्ये ते इच्छुक आहेत आणि 10 मध्ये आतापर्यंत ज्यांच्या मुलाखती झाल्या त्या अनेक जण इच्छुक आपल्या पक्षातूनच आहेत. अजून समोरची तर गोष्ट वेगळी आहे आणि त्यांचं कार्य हे प्रदेशापर्यंत किंवा शहर पातळीवर सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्याचं नेहमीच कौतुक केलेलं आहे. त्यामुळे मी स्वतः सुद्धा आणि शहरातले सुद्धा नक्कीच समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी अनुकूल राहतील याची मला खात्री आहे. पक्षाच्या जवळपास 3 सर्वे होत असतात आणि त्यातून चांगलं कार्य करणाऱ्यांना नेहमीच वरचं स्थान दिलं जातं. आणि मला खात्री आहे की या सर्वेमध्ये सुद्धा समाधान भाऊ देवरे हे नक्कीच अग्रेसर राहतील आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी ही निश्चितच.
या भावनिक कार्यक्रमाला प्रभाग 10 मधील विविध ज्येष्ठ नागरिक संघांचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाधान देवरे यांच्यावरील विश्वास, प्रेम आणि पाठिंबा पाहता ही केवळ उमेदवारीची मागणी नसून ज्येष्ठ नागरिकांच्या भावनांचा हुंकार असल्याचं चित्र दिसून आलं. vedh न्यूजसाठी कमलाकर देवडे, सातपूर.